नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येत आहे शिंदे गटातून. या नेत्यांचा आता शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे असा प्रकार झालाय. शिंदे आता बसलाय मोठा दणका. या एका आमदाराच्या दादागिरीमुळे सगळेच नाराज. नेमकं घडलंय काय बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काही दिवसापूर्वी शिवसेना फुटली होती आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत अनेक आमदार खासदार हे गुवाहाटीला निघून गेले होते. मात्र याच प्रकरणी सर्वात शेवटी गेलेले आमदार संतोष बांगर आता यांनी तेव्हा घोषणा केली होती की मला शंभर कोटीची ऑफर आली तरी मी उद्धव ठाकरे यांना सोडून कुठेही जाणार नाही. तर शेवटी ते सुद्धा शिंदेकडून गेले, पण उद्धव ठाकरे यांनी आमदार केला आणि तुम्ही शिंदेकडून गेले असे झाल्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले आहेत. यामुळे सुमारे दोन हजार कार्यकर्ते नांदेड व हिंगोलीचे कार्यकर्ते आता मातोश्रीवर येणार आहेत आणि येत्या निवडणुकीला गद्दारांना पडणार आहेत अशी ते त्या ठिकाणी बोललेले आहेत. यावेळी हिंगोलीचे नेते अजित मगरसोबत अनेक पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. यावर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय? उद्धव ठाकरेंचा पक्ष आता प्रबळ होत आहे का? यावर काय वाटतंय काय नाही कमेंटमध्ये कळवा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट दाखवा. धन्यवाद मित्रांनो. एवढाच. तुम्ही उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीसचे कोणाचे नेते आहात कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र. भेटूयात पुढच्या हॉलमध्ये लवकरच तुमच्यासोबत.